नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काही सिंपल आणि प्रत्येकाला जमतील कुठल्याही खर्चाशिवाय सहज घरगुती गोष्टींनी नऊ मी तुम्हाला असे उपाय सांगणार आहे की ते नऊ उपाय करून तुम्ही आपल्या घराला प्रचंड सकारात्मक बनवू शकतात आणि घरामध्ये आनंद आणि सकारात्मकता आणि दैवी ऊर्जेचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. चला तर बघूया ते कोणते नऊ उपाय आहेत जे केल्याने आपल्या घरामध्ये स्वामींचा निवास असणार आहे, देवांचा निवास असणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला आणि काय गोष्ट करायची आहे. नाही, पहिला उपाय काय आहे तर बघा, पहिली गोष्ट आहे की आता तुम्ही ज्या महिला वर्ग असतात विशेष करून आपण घर तर आपलं हे एरवी पुसत असतो, म्हणजे आपली जी लादी असते घराची, फरशी जी असते ती पुसत असतो. पण या घर पुसाय पुसायच्या ज्या सवयीमध्ये तुम्हाला थोडा बदल करायचा आहे. काय तर प्रत्येकाचं म्हणजे घर पुसण्याचं हे प्रमाण वेगळं असतं. कोणी दोन दिवसाआड घर पुसतं, कोणी तीन दिवसाआड, माहीत नाही, कोणी दररोज पुसत असेल, चांगली गोष्ट आहे. पण माझं असं म्हणणं आहे की किमान तुम्हाला आठवड्यातून दोनदा घर पुसायचं आहे, लादी पुसायची आहे. आणि ती कशी पुसायची आहे तर ते फक्त पाण्याने पुसून चालत नाही, तर तुम्हाला आठवड्यातून किमान दोनदा काय करायचं की जे घर पुसायचं पाणी असतं त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक मूठभर जाड मीठ जे असतं, जाड मीठ हे कुठेही सहज किराणा दुकानावर मिळतं, जाड मीठ म्हणतो आपण त्याला, जे खायला आपण वापरत नाही, तर ते जाड मीठ तुम्हाला एक मूठभर घर पुसायच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये एक निंबू घ्यायचा, निंबू पूर्णपणे पिळायचा, एक पूर्ण निंबू त्या पाण्यात पिळायचा आहे. त्यानंतर घरामध्ये तुमच्या कापूर असेल, सेनी, भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर त्याच्यात थोडासा चुरगळायचा आहे. आणि आपल्या घरात जे गोमूत्र असतं देवपूजेसाठी तर त्याचे काही थेंब किंवा एक बूचभर गोमूत्र त्या पाण्यात टाकायचं आहे. आहे एवढ्या सगळ्या गोष्टी मिक्स मिक्स करून ह्या अशा प्रकारच्या पाण्याने आठवड्यातून किमान तुम्हाला दोनदा या पाण्याने घर पुसायचं आहे. याच्याने काय होतं माहिती का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जाड मीठ, गोमूत्र, निंबू, त्याच्यानंतर भीमसेनी कापूर, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरात आठवड्याभरात जी काही नकारात्मकता आलेली असते, अनेक प्रकारचे नाना तऱ्हेचे लोक आपल्या घरात येत असतात, कोणाचा उद्देश चांगला असतो, कोणाची नजर ही वाईट असते, तर ते जे काही तुमच्या घरात आठवड्याभरातनं किंवा त्या गेल्या दोन चार दिवसात झालेलं असेल तर ह्या गोष्टीने जर तुम्ही तुमच्या घराची लादी पुसली तर ती नकारात्मकता तिथेच संपते, तिथेच मिटते, आपल्याला त्याचा त्रास पुढे होणार नाही. हा त्याच्या मागचा उद्देश असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला काय करायची आहे तर बघा, दर शनिवारी न चुकता तुम्हाला तुमच्या पूर्ण घरामध्ये जेवढ्या काने कोपरे असतील, खाली वरती ज्या ठिकाणी जाळं जळमटे आलेले असतील तर शनिवारी न चुकता सकाळी सकाळी जाळे जळमटे आपल्या घरातले काढायचेच आहेत.
आपण या गोष्टीत फार कंटाळा करतो, महिने महिने, दोन तीन चार महिने, सहा महिने, किंवा आपण एरवी काय करत असतो की फक्त सण आला, उत्सव आला, काहीतरी दसरा दिवाळी, त्यावेळेस आपण घर साफ करायला घेतो, मग तेव्हाच ते जाळे जळमटं निघतात. पण असं नसतं. लक्षात घ्यायचं ही गोष्ट तुम्ही अगदी म्हणजे काळजीपूर्वक या गोष्टीवर लक्ष ठेवायचं की दर शनिवारी घरात जो कोणी अवेलेबल असेल, घरातील स्त्री असेल, पुरुष असेल, जो कोणी घरी असेल, तर त्याने सकाळी सकाळी म्हणजे जसे तुम्हाला टाईम भेटेल तर स सकाळी घर पूर्ण पूर्ण घरात वरती तुमच्या घराचे काने कोपरे असतील किंवा आपल्या घरातले कप्पे असतात, छोटे छोटे काने कोपरे आहेत, टेबलच्या खाली अनेक ठिकाणी जिथे जिथे जाळे जळमटे, आता दर शनिवारी काढलं म्हणजे जाळे सापडतीलच असं नाही आहे. धूळ जी असते थोडक्यात कान्या कोपऱ्यामध्ये जिथे जाळं जरी तुम्हाला दिसत नाही तरी घरातील काने कोपरे जे काही असेल तर ते दर शनिवारी तुम्ही साफ करायचे आहेत, काढून टाकायचं आहे. हे न चुकता करायचं आहे. याचा परिणाम तुम्हाला काही दिवसात दिसणार आहे. ठीक आहे. तिसरी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, तीन ते चार महिन्यातून एकदा, ठीक आहे, तीन चार महिन्यातून एकदा पूर्ण घरामध्ये म्हणजे तुमच्या घरातील प्रत्येक जो रूम असतो आणि प्रत्येक रूममधील प्रत्येक कानाकोपरा, प्रत्येक जागा बघायची आहे. त्या जागेवर तुम्ही ज्या ज्या वस्तू ठेवलेल्या असतात त्या वस्तूंमध्ये ज्या अशा वस्तू छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या अशा वस्तू ज्या तुम्हाला निकामी आहेत आता पूर्णतः, म्हणजे अशा वस्तू की ज्यांचा वापर तुम्हाला आता पुढं इथून पुढे होतच नाही, होणारच नाही किंवा वापर होण्याची शक्यता खूप कमी आहे, अशी प्रत्येक वस्तू, लहानातली लहान वस्तू आणि मोठ्यातली मोठी वस्तू तीन चार महिन्यातनं घरातनं सगळ्या काढायच्या आहेत. प्रत्येक रूम शोधायचा आहे, प्रत्येक रूममधला प्रत्येक कानाकोपरा शोधायचा आहे, सगळ्या जागा आणि प्रत्येक वस्तू बघायच्या. कामाला लागणाऱ्या जी कामात येऊ शकते ती वस्तू बाजूला ठेवायची, जी वस्तू कामात येण्याची शक्यता अगदीच कमी आहे किंवा नाहीच आहे अशा वस्तू लगेच बाजूला काढायच्या आणि ह्या वस्तू सगळ्या घरातनं बाहेर काढायच्या. म्हणजे जे काही असेल भंगार वगैरे जिकडे काय तुम्ही देऊ शकता, विल्हेवाट त्यांची लावा. तीन चार महिन्यातनं घरातनं निकामी वस्तू या निघाल्याच पाहिजे. याला घराला डिक्लटरिंग करणं असं म्हणतात. म्हणजे आपल्या घरावर जो जडपणा, अवजडपणा येतो ना, तो याच वस्तूंमुळे येतो. ठीक आहे. तर ह्या निकामी वस्तू आपण कारण नसताना सहज अरे लागेल कधीतरी, जाऊ दे, कामात येईल असं म्हणून आपण ती वस्तू ठेवून देतो. ठीक आहे. कोणी फेकायचंय म्हटलं आपण म्हणतो नको, लागेल कधीतरी म्हणून ठेव, पण ती वस्तू वर्षानुवर्ष लागत नाही आणि घरात तशीच पडून राहते. आणि ह्या वस्तू घराला जडत्व आणतात, जडपणा निर्माण करतात, नकारात्मकता घरात निर्माण करतात. तीन चार महिन्यातनं निकामी वस्तू घरातनं काढल्याच गेल्या पाहिजे, न चुकता. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, चौथा गोष्ट, चौथा मुद्दा काय आहे की आपल्याला दर शनिवारी सकाळी देवपूजा वगैरे तुमची जे काही झाली असेल, सकाळी दर शनिवारी आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन तुम्हाला घराचा जो उंबरा असतो आपला, उंबरा हा घरातला सगळ्यात मुख्य मुख्य स्थान हे मानलं गेलेलं आहे. घरात येणारी प्रत्येक गोष्ट नकारात्मकता किंवा सकारात्मकता ती उंबऱ्याला ओलांडूनच येते. त्यामुळे तुमचा उंबरा जर शक्तिशाली असेल, पॉवरफुल असेल आणि स्वच्छ असेल तर तुमच्या घरामध्ये फक्त सकारात्मकता येणार आहे, नकारात्मकता तिथेच संपते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की दर शनिवारी तुमच्या घराचा जो उंबरा आहे तर एका छोट्याशा वाटीमध्ये एक दोन ते तीन चम्मच हळद घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे. म्हणजे त्या हळदला कालवायला एक पेस्ट बनवायची आहे तुम्हाला हळदीची, साधारण पेस्ट बनेल एवढं गोमूत्र त्याच्यात टाकायचं आहे. तीन चार चम्मच ज आता जेवढा तुमचा उंबरा घराचा असेल, ज्या आकाराचा आकाराचा उंबरा असेल त्याला जेवढी लागेल पुरेशी हळद घ्यायची वाटीमध्ये, त्याला पुरेसं त्याच्यात गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्रच टाकायचं आहे, पाणी वगैरे नाही घ्यायचं. गोमूत्राची बाटली घरात कायम पाहिजे. गोमूत्र घ्यायचं आहे, पेस्ट बनवायची आहे आणि शनिवारी सकाळी सकाळी तुमच्या घराचा उंबरा, ठीक आहे, म्हणजे हा उंबरा आहे असा उंबरा पूर्ण त्या पेस्टने सारवायचा आहे आणि उंबऱ्याच्या बाजूला पण जी तुमच्या घराची कमान असते, दरवाजाची कमान, तर दोघं बाजूला किमान एक फूट, इकडे एक फूट इकडे एक फूट असं पूर्ण हा उंबरा आणि दोघं बाजूला एक फूट कमान ही पूर्ण तुम्हाला काय करायची आहे त्या पेस्टने सारवायची आहे. पूर्ण पेस्ट लावायची आहे, छान सुंदर पेस्ट पूर्ण लागली पाहिजे. सकाळी सकाळी दर शनिवारी हे करायचं आहे आणि विशेष करून अमावस्येला आणि पौर्णिमेला देखील हा उपाय करायचाच करायचा आहे. आणि पूर्ण दिवसभर ती पेस्टिंग आपल्या उंबऱ्याला असायला पाहिजे. ती जोपर्यंत निघत नाही पुढचे दिवस तोपर्यंत आपण त्याला स्वतःहून पुसायची नाही आहे, हे लक्षात घ्या. याच्याने काय होईल की तुमच्या घराच्या उंबराला शक्ती मिळते, उंबरा शक्तिशाली होतो. त्याचं पूजन करायचं आहे हळद कुंकू लावून, म्हणजे ही पेस्ट लावून झाली की हळद कुंकू लावून यथाशक्ती जे असेल फूल वगैरे अक्षता टाकून त्याची पूजा करायची आहे. याच्याने तुमच्या घराचा उंबरा हा शक्तिशाली होतो आणि तुमचा उंबरा जर शक्तिशाली असेल तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता शिरू शकत नाही आणि जे घरात असेल नकारात्मकता तर तिला तो जाळून संपवतो, लक्षात घ्या. उंबऱ्याचं महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. ओके, तर ही गोष्ट करायची आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आपल्याला काय करायची आहे की आपल्या घरामध्ये सगळ्यात प्रथम तुळशी ही असलीच पाहिजे. तुळशीशिवाय जर तुमचं घर असेल तर लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य, कुठलेही काही तुम्ही देवपूजा कितीही काही करा, ती फलित होणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तुळशीचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये हे प्रचंड मोठं आहे. तुळशीविना घर हे अजिबात नसायलाच पाहिजे. तुळशीशिवाय घर, तुळशी नाही येत तर त्यांनी काही करून तुळशीचं रोप आपल्या घरामध्ये ठेवायचं, पहिली गोष्ट. आणि तुळशी असल्यानंतर त्या तुळशीला तुम्हाला किमान सायंकाळी, तसं तर सांगितलं आहे की सकाळ संध्याकाळ, पण मी म्हणतोय किमान सायंकाळी तुम्हाला दोन वेळ जमलं तर उत्तम, नाही जमलं तर कमीत कमी सायंकाळी तुळशीजवळ दिवा अगरबत्ती ही लागलीच पाहिजे. तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावून तुळशीला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही सायंकाळची देवपूजा आरती करायची आहे.
कधीही तुळशीला दिवा अगरबत्ती लावल्याशिवाय देवपूजा करत नाही, हे किती लोकांना माहिती आहे? हा विचार करण्याचा मुद्दा आहे. तर तुळशीला आधी दिवा अगरबत्ती ओवाळायची, मग देवपूजा करायची. आपल्या घराचा दरवाजा आणि दरवाजाच्या म्हणजे जसं आपण दरवाजातनं बाहेर येऊ तर आपल्या उजव्या हाताच्या बाजूला तुळशी असायला पाहिजे घरामध्ये. दरवाजाच्या आपण जेव्हा घरातनं बाहेर येतोय ना तर आपल्या उजव्या हाताकडे तुळशी असली पाहिजे बाहेरून दरवाजाच्या. तर त्या ठिकाणी दिवा लावा. त्या ठिकाणी दिवा दिवे दिव्याचा जो प्रकाश पडतो ना तर तो प्रकाश लक्ष्मीला आकर्षित करतो. सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्या ठिकाणी तिच्या स्वागतासाठी तुळशी म्हणजे लक्ष्मी मातेचंच एक रूप आहे, तर तिच्याजवळ दिवा हा नेहमी असला पाहिजे, अंधार नसावा तुळशीजवळ कधी, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे. तर ही एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर पुढची गोष्ट काय करू शकतो आपण, तर आपल्या घरामध्ये तुमचं जे देवघर असतं बघा, तर देवघर हे मी आधी बोललेलो आहे की देवघर हे आपल्या घरातलं आपल्या परिवाराचं ऊर्जास्थान असतं. तुमचं देवघर हे कसं असावं, स्वच्छ नीट नेटकं कायम असावं. दररोज देवघरात झाडू मारला गेला पाहिजे. देवघर असेल तर वेगळं, त्याला पुसलं गेलं पाहिजे दररोज. नसेल तरी देवघराच्या आजूबाजूची जी जागा आहे तिच्या त्या ठिकाणी घाण कचरा कुठल्याही प्रकारचा असता कामा नये. महत्त्वाची गोष्ट की तुमच्या घरात जी तुम्ही देवपूजा करतात ना दररोज, तर त्या तुमच्या नित्य देवपूजा जी असेल तर ते नित्य देवपूजा सकाळी आठ वाजेच्या आधीच शक्यतोवर झाली पाहिजे. लवकर झाली तर चांगली गोष्ट आहे, पण खूप उशिरा देवपूजा होता कामा नये. आठ वाजेच्या आधी देवपूजा व्हायला पाहिजे. आणि तुमच्या देवपूजेमध्ये नित्य फूल हे असले पाहिजे. आता फूल म्हणजे ज्याच्याकडं बऱ्याच ठिकाणी फूल द्यायला लोकं येतात सकाळी सकाळी, तर ते लावून घ्यायचं आहे. शंभर दीडशे रुपये ते महिन्याला घेतात फार फार. फुलं लावून घ्यायचे. दररोज आपल्या देवपूजेत फुलं असली पाहिजे. किमान एक फुलहार असला पाहिजे देवाला. आपल्या स्वामींच्या घरात तसबीर असते, त्या फोटोला हार असला पाहिजे. हार नसेल तर फुल फुलं असली पाहिजे. आता मी नाही म्हणत की तुम्ही बाहेरूनच फुलं मागवा विकत. थोडंसं आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आपल्या घरात ते झाडं असली पाहिजे फुलांची. नसतील तर आजूबाजूला कुठे ना आपल्याला मिळतात. एक पाच दहा फुलं आपण सहज आणू शकतो, तेवढं कष्ट आपण देवांसाठी घेऊ शकतो. तर देवपूजेत सकाळी फुलं असले पाहिजे किमान, सायंकाळी नसले तरी चालतील. सकाळी देवांसमोर फुलं टाका देवघरामध्ये, त्याच्याने सकारात्मकता प्रचंड वाढते घराची. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा उपाय झाला. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट एक सांगतो की तुमच्या घरामध्ये जसं मी आत्ताच म्हटलो की फुलं वगैरे त्याचा विषय, तर घर घरामध्ये ना आपल्या घराच्या आजूबाजूला जर जागा असेल तर भरपूर झाडं लावा, सकारात्मक झाडं लावा, कुंड्यांमध्ये झाडं लावा. सकारात्मक झाडं म्हणजे काही सिलेक्टेड मी सांगतो, जसं आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये कुबेर वृक्ष असलं पाहिजे. कुबेर प्लांट ज्याला आपण म्हणतो किंवा त्याला इंग्लिशमध्ये झेड प्लांट म्हणतात. हा जो बाजूला दिसतोय स्क्रीनवर, तर हे कुबेर वृक्ष आहे. हे प्रत्येकाच्या घरामध्ये असलं पाहिजे. कुंडीमध्ये लावता येतं सहज. या वृक्षाची काळजी घेणं फार सोपं असतं, फार लक्ष द्यायचं नसतं. म्हणजे पूर्ण याची माती जेव्हा सुकते, पूर्ण कोरडी झाली, कडक झाली माती तीन चार दिवसात, तेव्हाच याला पाणी टाकायचं असतं. दररोज पाणी देखील टाकायची गरज नाही आहे, फार काळजी घ्यावी लागत नाही. पण हे कुबेर वृक्ष आहे, घरामध्ये धनसंपत्ती वृद्ध आणि ऐश्वर्याची वृद्धी करणारं हे वृक्ष आहे. हे कुंडीत जरूर लावा, पूर्व दिशेला ठेवा घरामध्ये. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये बकुळाचं झाड, जर जागा असेल थोडीफार तर बकुळाचं झाड, बकुळ वृक्ष नक्की लावा.
अवश्य लावा. अतिशय शुभ परिणाम देणारा वृक्ष आहे. पारिजाताचं झाड लावा. पारिजाताचे फुलं, पारिजातक आपण म्हणतो ना, तर त्याचं वृक्ष हे असायलाच पाहिजे घरामध्ये. लक्ष्मीचं कारक आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे. अशी वृक्ष आपल्या घरामध्ये आवर्जून लावा, म्हणजे जिथे जागा असेल, ठीक आहे. तर या प्रकारची झाडं, बाकी फुलं झाडं तुम्ही कुंडीत लावू शकतात घरापुरता आपल्या आवडीनुसार. त्यानंतर पुढची आठवी गोष्ट आहे की सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला आता सांगत आहे, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट की काय असते, सवयीमध्ये एक बदल करायचा आहे. आपण जेव्हा सकाळी झोपेतनं उठतो ना, तर झोपेतून उठल्या उठल्या बऱ्याच लोकांना सकाळी वॉशरूमला जायची सवय असते, म्हणजे आपण टॉयलेटमध्ये जातो. ठीक आहे, टॉयलेटमध्ये जा, पण एक काळजी घ्यायची आहे. सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो ना, तर घरामध्ये सगळ्यात आधी म्हणजे बरेचसे लोक ही चूक करतात की सगळ्यात आधी आपण टॉयलेटला जातो आणि टॉयलेटमधला दिवा लावतो, लाईट लावतो. तर ही चूक अत्यंत घातक परिणाम करणारी चूक आहे. लक्षात घ्या, टॉयलेट बाथरूम ह्या ज्या जागा असतात ना, तर ही आपल्या घरातलं नकारात्मक स्थान असतं. ठीक आहे, विष्ठा मलविसर्जन आपण त्या ठिकाणी करतो, त्या ठिकाणी प्रचंड नकारात्मकता असते. टॉयलेटचं जे सीट असतं, म्हणजे आपले जे कमोड असतात, ते नेहमी झाकून ठेवलं पाहिजे, उघडं ठेवायचं नसतं, नकारात्मकता घरात पसरते. दुसरी गोष्ट, सकाळी उठून जेव्हा तुम्ही पहिल्यांदा जर वॉशरूममध्ये जात आहेत तर तो दिवा म्हणजे लाईट ॲटलिस्ट लावू नका. घरामध्ये सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुमच्या सर्वप्रथम देवघरातलाच दिवा लागला पाहिजे. म्हणजे तुम्ही घरात उठा, झोपेतनं उठल्यानंतर आधी देवघरात जा आणि देवघराचा लाईट लावा. घरात जर पहिला दिवा लागेल तर तो देवांचा लागला पाहिजे, टॉयलेटचा नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, अजिबात ही चूक इथून पुढे करू नका. याच्याने घरामध्ये प्रचंड नकारात्मक परिणाम होतात. टॉयलेटचा दिवा जर तुम्ही लावताय सगळ्यात प्रथम, तर घरात सगळ्यात प्रथम नकारात्मकता जागृत होते. तर घरात देवघराचा दिवा आधी लावायचा, सकारात्मकतेला आधी घरामध्ये जागृत करायचा आहे, पसरू द्यायचा आहे. ठीक आहे, ही सवय अत्यंत म्हणजे काळजीपूर्वक तुम्ही सगळ्यांनी प्रत्येकाने स्वतःला लावून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर शेवटची नववी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी जी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण जे घर झाडतो, आपलं घर जेव्हा झाडू मारत असतो रोज, ठीक आहे, पहिली गोष्ट तर नित्य घराला झाडू मारायचा आहे. केव्हा मारायचा? सायंकाळच्या दिवे लागण्याच्या वेळच्या आधीच झाडू मारायचा, हे सगळ्यांना जवळजवळ माहिती असेल. ठीक आहे, पण झाडू जेव्हा मारतात आणि तो झाडू मारल्यानंतर जो जी आपल्या घरातली माती किंवा जो काही कचरा निघतो त्याच्यात बऱ्याचदा धूळ असते बघा त्या झाडण्याच्या कचऱ्यामध्ये, कारण आपण घरात येता जाता पायाची धूळ आपल्या फरशीला लागलेली असते, ती झाडतो. मग ते घरा घर झाडल्यानंतर जी घरातली माती निघते, ठीक आहे, तर ती माती आपण सहज कुठेही जाऊन बाहेर फेकून देतो. अत्यंत मोठी चूक आहे, असं अजिबात करायचं नाही आहे. ती घरातली घर झाडल्याची जी माती आहे ती एक घरामध्ये म्हणजे तुमच्या कंपाऊंडमध्येच विशिष्ट जागा बघा, जिथे कुठे समजा तुम्ही झाडं लावलेले असता असतात, प्लांट लावलेले आहेत, माती म्हणजे माती आहे तिथे थोडी तुमच्या घराला जागा आहे, फरशी नाही आहे, जिथे तुम्ही झाडं लावलेले आहेत, तर कुठल्या तरी एका झाडाखाली जागा नियोजित करा आणि रोज घर झाडल्याची माती तुम्ही त्याच ठिकाणी, हां त्याच्यात काही प्लास्टिक वगैरे पिशव्या कच इतर काही असेल गोष्टी तर त्या काढून फेकून द्या. परंतु जी माती असते घर झाडल्यानंतर निघालेली, ती माती कधीही घराच्या बाहेर कंपाऊंडमध्ये रोडावर वगैरे फेकू नका. ती माती कोणाच्याही पायाखाली यायला अजिबात नको. लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा घर झाडताना तर घराची जी धूळ निघते ना, ती धूळसुद्धा त्याच्यातसुद्धा लक्ष्मी मातेचा वास असतो, हे लक्षात घ्या. ह्या गोष्टी खूप लोकांना माहिती नाही आहेत. ठीक आहे. आपल्या घरामध्ये नकारात्मकता तपासायला जेव्हा बऱ्याचदा आपण एखाद्या सिद्ध पुरुषाकडे किंवा एखाद्या सिद्ध ज्योतिषाकडे जातो ना, तर ते बऱ्याचदा तुमच्या तुमचं घर झाडून ती जी माती आहे ना ती मागवतात, तिचं परीक्षण करतात. कारण त्या मातीवरनं समजतं तुमच्या घरात नकारात्मकता आहे की सकारात्मकता आहे. त्या मातीमध्ये लक्ष्मीचा निवास असतो, तर तिला कधीही बाहेर इतरत्र फेकू नये. कंपाऊंडमध्ये जिथे वृक्ष आहेत, झाडं आहेत, त्यात एखाद्या झाडाखाली नित्य त्या मातीला टाकायचं आहे आणि तिथेच त्याचं विसर्जन करायचं आहे. ही गोष्ट अत्यंत काळजीपूर्वक पाळायची आहे. आपण आतापर्यंत ह्या चुका करत आलेलो असणार आहेत, पण ठीक आहे, नकळत ज्या चुका झाल्या त्या चुका नकळत झालेल्या चुकांना आपण चूक म्हणतो, पण जाणून बुजून आता कळल्यानंतरही परत तेच करणार तर मग हा अपराध असतो आणि अपराध क्षमा होणं कठीण असतं. देवही मग त्याच्याकडे कानाडोळा करतो परमेश्वर, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आज सांगितलेल्या नऊ गोष्टींपैकी किती गोष्टी तुम्ही पाळतात आणि किती गोष्टी तुम्ही चुकत होतात आणि ह्या नऊ गोष्टी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सगळ्या गोष्टी मला कमेंट करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील ते देखील मला कमेंटमधनं विचारू शकतात. नवीन असणार चॅनलवर प्रथम असणार तर सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक नक्की करा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि swami seva नक्की करीत राहा. श्री स्वामी समर्थ.